लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या वाटपासंदर्भातील आता ताजी बातमी समोर येत आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, जून महिना संपत आला तरी लाडक्या बहिणींना हप्ता कधी मिळणार असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की राज्य सरकारने साधारणतः 30 ते 35 मिनिटापूर्वी अत्यंत महत्त्वाची घोषणा केली असून आता जून महिन्याचा 12वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील साधारणतः 2 कोटी 50 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपयांचा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली असून आता DBT अंतर्गत तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार आहेत. राज्य सरकारने एक नव्हे तर तीन मोठे निर्णय या ठिकाणी घेतले असून आता तुमच्या बँक खात्यावरती फक्त जून महिन्याचाच 12वा हप्ता नाही तर अजून दोन योजनांचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता चांगलीच रक्कम ही तुमच्या थेट बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने 19 जिल्हे आणि 5 बँकांची यादी जाहीर केली असून आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होत आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आत्ताच राज्य सरकारने म्हणजेच की साधारणतः 30 ते 35 मिनिटापूर्वी अत्यंत महत्त्वाची घोषणा जाहीर केली असून आता जून महिन्याच्या 12 हप्त्याच्या वाटपासंदर्भातील ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता नेमका जून महिन्याचा 12 हप्ता किती वाजता केव्हा जमा करण्यामध्ये येणार आहे म्हणजेच की एक्झॅक्ट वेळ देखील आपण पाहणार आहोत. नेमका आता जून महिन्याचा 12 हप्ता तुमच्या बँक खात्यावरती नेमका केव्हा आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आता कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता तर कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारने तीन मोठे निर्णय कोणते घेतले आहेत आणि लाडकी बहीण योजनेच्या 12व्या हप्त्यासोबत अजून कोणत्या दोन योजनांचा लाभ घेता येणार आहे ते देखील मी सांगणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की आता तुमच्या थेट बँक खात्यावरती फक्त 12वाच हप्ता नाही तर अजून दोन योजनांचे पैसे हे जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही.
आता फक्त स्क्रीनवरती पाहत चला, कारण की आता सर्व काही अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी एकच विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहिणींसाठी कोणती अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. तुमच्या थेट बँक खात्यावरती आता 3 योजनांचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता जून महिन्याचा 12वा हप्ता केव्हा म्हणजेच की एक्झॅक्ट किती वाजता कोणती वेळ फिक्स करण्यामध्ये आली आहे, म्हणजेच की सविस्तर काही अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता पहिला टप्पा सुरू होत आहे, म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता 3 टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. सोबतच 5 बँकेमध्ये देखील आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये SBI bank असेल, पोस्ट बँक असेल, त्यानंतर HDFC bank असेल. म्हणजेच की तुमचं जर HDFC बँकेमध्ये देखील अकाउंट असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की पोस्ट बँक असेल, त्यानंतर SBI bank आहे, त्यानंतर HDFC बँकेमध्ये देखील या ठिकाणी हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा करण्यामध्ये येत आहे. त्यानंतर ICICI bank असेल, या देखील बँकेमध्ये आता हप्ता लवकरच जमा होत आहे. त्यानंतर ॲक्सिस बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, म्हणजेच की साधारणतः 5 बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता जमा होणार आहे. त्यानंतर बाकीच्या बँकेमध्ये हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आता पहिल्या टप्प्यासाठी 19 जिल्ह्यांची यादी राज्य सरकारने जाहीर केली असून पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये या ठिकाणी 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची सूचना देखील जाहीर केली आहे, कारण की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची पूर्ण तयारी झालेली आहे. जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली आहे. साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी हा होणार आहे जमा. म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी राज्य सरकारने 2984 कोटी रुपयांचा निधी हा वाटप केला होता आणि त्याच प्रकारे आता जून महिन्याच्या 12 हप्त्यासाठी देखील साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आणि जेवढी रक्कम लागणार होती ती आता सरकारपर्यंत पोहोचली असून डेबिटच्या माध्यमातून तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की राज्य सरकारने आता हप्ता वाटपासाठी पूर्ण तयारी केली असून आता तुम्हाला देखील आता हप्त्याची तयारी करायची आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याच्या लाभासाठी आता तुम्हाला कोणती तयारी करायची आहे, तर राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाची सूचना जाहीर केली असून आता जून महिन्याच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला तयारी म्हणजे तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला, कारण की आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण झाले असल्यामुळे यामध्ये आता राज्य सरकारने नवीन नियम लागू केला असल्यामुळे तुम्हाला आता हप्त्याच्या लाभासाठी सोबतच इथून पुढच्या हप्त्यांच्या लाभासाठी देखील आता eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तुम्ही घर बसल्या मोबाईलद्वारे देखील eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता किंवा आधार सेंटर असेल किंवा ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील तुम्ही 5 मिनिटांमध्ये eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि तुम्ही जर eKYC केली तर तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता जमा होणार आहे. अन्यथा हप्ता मिळण्यास उशीर देखील होऊ शकतो किंवा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. यासाठी काय करायचं आहे तर सर्वात अगोदर तुम्हाला eKYC करावी लागणार आहे. तुमच्याजवळ फक्त 2 ते 3 दिवस शिल्लक असल्यामुळे तुम्हाला तात्काळ eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. सोबतच जून महिन्याचा 12वा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की जून महिन्याचा 12वा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर लिंक नसेल तर कसलीच काळजी करण्याची गरज नाही. जर लिंक नसेल तर तात्काळ लिंक करून घ्या. फक्त आता जून महिन्याचा 12वा हप्ता आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की हे दोन महत्त्वाचे कामे तुम्हाला करणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याजवळ फक्त 2 ते 3 दिवस शिल्लक असल्यामुळे आता तुम्हाला हे दोन महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. त्याचबरोबर आता राज्य सरकारने अजून महत्त्वाची घोषणा केली आहे, ती म्हणजेच की आता DBTची प्रक्रिया सुरू होत आहे. म्हणजेच की DBTच्या माध्यमातून तुमच्या थेट बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा होणार आहे. आता नेमका किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. म्हणजेच की एक्झॅक्ट वेळ तारीख आता सरकारने या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता नेमका कोणत्या तारखेला नेमका किती वाजता जमा होणार आहे ते मी सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. त्यासाठी एकच विनंती आहे, फक्त 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता हप्ता किती वाजता जमा करण्यामध्ये येणार आहे ते तर मी सांगणारच आहे. त्यापूर्वी आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा लाभ आणि एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे पैसे हे आता जमा होण्यास सुरुवात होत आहे. आणि त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींना राज्य सरकार एकूण 40,000 रुपयापर्यंत आता आर्थिक मदत देखील करणार आहे. आता सर्व काय सांगणार आहे थोडक्यामध्ये आपण पाहूया. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐका, तुमचा वेळ खूपच जाणार नाही. फक्त 2 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा देखील आता खूप मोठा या ठिकाणी फायदा होणार आहे. त्यासाठी एकच विनंती आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्हाला आता कुठे अर्ज करायचा आहे तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. याच्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र ठराल आणि तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते, प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते यांची जर बेरीज केले तर साधारणतः 2490 रुपयांची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी 2490 रुपयांचा लाभ घेऊ शकता. प्रति हप्ता 830 रुपयाप्रमाणे वर्षाचे 3 हप्ते देण्यामध्ये येत आहेत. यासाठी तुमच्या घरातील गॅस हा महिलेच्या नावावरती असणे आवश्यक आहे. सोबतच आधार कार्ड बँक खात्याशी लिंक देखील असणे आवश्यक आहे, कारण की गॅस सिलेंडर योजनेचा देखील 830 रुपयांचा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते देखील थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्ष देत चला. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी राज्य सरकारद्वारे एकूण 40,000 रुपयांचे कर्ज या ठिकाणी घेता येणार आहे. कर्जासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला एकूण 40,000 रुपयांचे कर्ज हे बँकांमार्फत दिले जाणार आहे आणि हे कर्ज तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे, म्हणजेच की कर्ज काढल्यानंतर तुमचा जो 1500 रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता तो नंतर बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा देखील लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती किंवा CSC सेंटरवरती म्हणा किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांचा आणि एकूण 40,000 रुपयांचा 100% लाभ घेऊ शकता. आता विशेष आणि महत्त्वाची बातमी म्हणजे आता नेमका जून महिन्याचा 12वा हप्ता केव्हा जमा होणार आहे, किती वाजता जमा होणार आहे या संदर्भामध्ये आता पेपरची आणि महत्त्वाची त्याचबरोबर ताजी बातमी या ठिकाणी समोर येत आहे. फक्त आता तुम्हाला काय करायचं आहे तर लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आता राज्य सरकारने जून महिन्याचा 12वा हप्ता वाटप करण्यासाठी या ठिकाणी आता पूर्ण तयारी केली असल्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापोटी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे, कारण की मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी लाडक्या बहिणींना 2984 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला होता आणि त्याचनुसार जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जेवढी रक्कम लागणार होती ती तर सरकारपर्यंत पोहोचली असल्यामुळे आता DBTची प्रक्रिया सुरू होताच थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. तुम्हाला पैसे जमा झाले म्हणजेच की क्रेडिट your मनी अशा प्रकारचे तुम्हाला आता मॅसेज येणार आहे. आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो काही लाडक्या बहिणींना आता 3000 रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे, तर काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा, त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच देण्यामध्ये येणार आहे. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे, कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा आणि कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचाच हप्ता हा राज्य सरकार देणार आहे. तर आता लक्ष देत चला. आता ज्या लाडक्या बहिणींना किंवा म्हणजेच की काही कारणास्तव किंवा तांत्रिक अडचणीमुळे मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे ज्या लाडक्या बहिणींना मिळाले नव्हते अशा लाडक्या बहिणींना आता जून महिन्याचा जो 12वा हप्ता आहे तो 3000 रुपयांचा मिळणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना मे महिन्याचा 11वा हप्ता मिळाला होता अशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा 12वा हप्ता 1500 रुपयांचा मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी नमो शेतकरी योजना किंवा PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपयांचा सप्ताह देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की अशा प्रकारे हप्त्याचे वितरण आता करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत चला, जून महिना संपत आला तरी लाडक्या बहिणी आता प्रतीक्षेमध्ये आहेत. म्हणजेच की जून महिना आता संपत आला तरी जून महिन्याचा 12वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. आता या संदर्भामध्ये देखील महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आता जून महिन्याचा हप्ता तरी येणारच आहे, काही उशीर लागणार नाही. मात्र एक अर्जंट आणि महत्त्वाची सूचना म्हणजे हे दोन महत्त्वाचे कामे आवश्यक करून घ्या, जर केलेले नसतील तर तात्काळ करून घ्या. पहिलं म्हणजे eKYC आणि दुसरं म्हणजे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, कारण की हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच तुम्हाला हप्त्याची रक्कम ही मिळणार आहे. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे कामे सर्वात अगोदर करून घ्या. आता हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे. जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडेच आता महिलांचे लक्ष लागले असल्याचे सध्या पाहायला जात आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने म्हणजेच की आता समोर मोठी माहिती या ठिकाणी समोर येत आहे. म्हणजेच की आता समोर आलेल्या माहितीनुसार किंवा अपडेटनुसार आता लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा 12वा हप्ता आता जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजेच की साधारणतः आता 2 ते 3 दिवसांनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. साधारणतः 2 ते 3 दिवसांनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. म्हणजेच की आता साधारणतः 2 ते 3 दिवसांनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. थेट आता 1500 रुपयांची रक्कम डेबिटच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच तुम्ही अजून दोन योजनांचा म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आणि एकूण 40,000 रुपयांच्या कर्जाचा देखील तुम्ही 100% लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे तुमच्या थेट बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. हप्ता आता साधारणतः 2 ते 3 दिवसानंतर मिळण्याची शक्यता आहे, कारण की आता जून महिना देखील संपत आला असल्यामुळे आता तुम्हाला प्रतीक्षा करण्याची गरज नाही. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.